पेण मतदारसंघाचे भावी आमदार वैकुंठशेठ पाटील यांचे पुई येथे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला सदिच्छा भेट. महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री तथा पेण विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार रविशेठ पाटील यांचे सुपुत्र, रायगड जिल्हा परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते, युवकांचे प्रेरणास्थान तसेच पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार वैकुंठशेठ पाटील यांनी सोमवारी 16 सप्टेंबर रोजी रोहा तालुक्यातील पुई येथील श्री गणेश उत्सव मित्रमंडळ यांना सदिच्छा भेट देत ग्रामस्थ व मित्रमंडळ तसेच महिला मंडळ यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजप रोहा तालुका युवा मोर्चा अध्यक्ष महेश ठाकूर, सोपान जांभेकर, संजय मोते, कल्पेश माने, रघुनाथ कोस्तेकर, देवजी सावंत, कोलाड लायन्स क्लबचे अध्यक्ष डॉक्टर मंगेश सानप, डॉक्टर सागर सानप, डॉक्टर श्याम लोखंडे, रवींद्र लोखंडे, दिलीप मोहिते, दिनकर सानप, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनंत सानप, अध्यक्ष विठ्ठल पवार, अजित लहाने, हरिचंद कदम, सचिन लहाने, समीर पडवळ, सचिन दिसले, विश्वास लहाने, मंगेश सानप, लक्ष्मण पवार, रितेश शिर्के, संदीप शिर्के, संदेश मोहिते आदी ग्रामस्थ, महिला मंडळ व मंडळाचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी येथील ग्रामस्थांनी वैकुंठशेठ पाटील यांचे हेच पुढील भावी आमदार असणार अशी प्रार्थना गणरायासमोर केली. तर ग्रामस्थांनी पाटील यांचा केलेला सत्कार आणि सन्मानांचा आदर करत मनोगत व्यक्त करताना सांगितले की, माझ्या वडिलांचे या गावाशी असलेले नाते जीवनभर विश्वासाने जपू, तसेच या गावाचे आम्हा पाटील कुटुंबियांवर असलेले प्रेम, आज जो सत्कार सन्मान केला तो भविष्यात तुमच्या आशीर्वादारूपी पुढे देखील संधी मिळो असे सांगत या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन. गेली 17 वर्ष विविध उपक्रम राबवित असलेल्या मंडळाचे युवा नेते वैकुंठशेठ पाटील यांनी भरभरून यावेळी कौतुक करत मंडळाच्या वतीने नव्याने उभारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज शिवस्मारकासाठी 50,000 रुपयाची मदत जाहीर केली. तर सदरच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपस्थित मान्यवरांचे आभार ग्रामस्थ व मंडळाच्या वतीने डॉक्टर सागर सानप यांनी केले.
तुमचं स्मारक व्हायला पाहिजे आणि छत्रपती आपल्या हृदयातलं स्थान आहे आणि त्यासाठी 50,000 रुपयाची रक्कम माझ्याकडून मी आपल्याला देणार. गावाने माझ्यावर, आमचे वडील आमदार रविशेठ पाटलांवरती सातत्याने प्रेम केलं आहे. निवडणुकीच्या काळात सुद्धा आपण सर्वतोपरी मदत केलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्या गावामध्ये भविष्यामध्ये कुठल्याही विकास कामांमध्ये किंवा सामाजिक कामांमध्ये कुठलीही कमतरता पडणार नाही आहे, अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो. आपण माझं नितांत प्रेम आहे. गाव हे माझ्या पूर्णपणे हृदयात बसलेलं आहे. ग्रामस्थ मंडळी माझ्या अत्यंत जवळ आहे. आपल्या सगळ्यांसाठी येत्या काळामध्ये सामाजिक बांधिलकी आणि जोपासण्याची या ठिकाणी इच्छा मी व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांचं प्रेम सातत्याने आमच्या राहू दे अशी या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपण.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.